नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या तासामध्ये आपण क्रियापदाचा जो समोरचा पडणारा प्रकार आहे संयुक्त क्रियापद हा बघणार आहोत. या अगोदरच्या तासामध्ये आपण बघितलं तर शक्य क्रियापद कशाला म्हणायचं, आताच्या तासामध्ये आपण बघणार आहे संयुक्त क्रियापद कशाला म्हणायचं. तर संयुक्त क्रियापद कशाला म्हटलं जातं, तर डोक्यात ठेवायचंय की ज्या क्रियापदाची रचना धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापदाची असेल आणि त्यातून एकाच कृतीचा बोध होत असेल तर त्या क्रियापदाला काय म्हणणार, संयुक्त क्रियापद. डोक्यात ठेवायचंय की ज्या क्रियापदाची रचना धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापद अशी असेल आणि त्यातून एकाच कृतीचा बोध होत असेल तर त्याला काय म्हणणार तुम्ही, संयुक्त क्रियापद. बघा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो डोक्यात ठेवायचा आहे, जे क्रियापद असणार आहे, ठीक आहे, बघा जे क्रियापद असणार आहे या क्रियापदाची जी रचना असणार आहे ती असणार आहे धातू साधित. का असणार आहे? धातू साधित. क्रियापदाची जी रचना असणार आहे ती कशी असणार आहे, धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापद, धातू साधित अधिक सहाय्यक क्रियापद अशी त्या क्रियापदाची रचना असणार आहे. आणि त्यातून तुम्हाला एकाच कृतीचा काय झाला पाहिजे, बोध झाला पाहिजे, त्याला काय म्हणणार आहे तुम्ही, संयुक्त क्रियापद म्हणणार आहे. बघा मग जसं एक वाक्य घेतलं लगेच डोक्यामध्ये येईल, बरोबर आहे. बाळ एवढा लाडू खाऊन टाक. बघा वाक्य लिहिलंय मी समोर फळ्यावरती, बाळ एवढा लाडू खाऊन टाक. आता जर तुम्हाला विचारलं या वाक्यातलं क्रियापद कोणतं आहे तर तुम्ही काय म्हणसाल, खाऊन टाक हे क्रियापद आहे. कोणतं आहे? खाऊन टाक. बघा तर यामध्ये खाऊन टाक हे क्रियापद आहे, कोणतं आहे? खाऊन टाक. तर यामध्ये काय, तर बघा खाऊन हे झालं धातू साधित, खाऊन हे काय झालं धातू साधित. बघा खाऊन हे काय झालं धातू साधित झालं आणि टाक हे काय झालं तर सहाय्यक क्रियापद झालं. ठीक आहे. बघा आता धातू साधित कशाला म्हणायचं की जो शब्द फक्त काय करतोय, कोणती क्रिया घडली हे सांगतोय, परंतु तो शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नाही, अशा शब्दाला तुम्ही काय म्हणणार, धातू साधित. आपल्याला कळतं कोणती क्रिया घडली, खाण्याची घडली, बरोबर आहे. कोणत्या शब्दाहून काय आले, खाऊन या शब्दाहून, बरोबर आहे. परंतु हा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नाही म्हणून हा क्रियापद झाला का, नाही झाला. फक्त हा शब्द काय करतोय की कोणती क्रिया घडली एवढंच सांगू शकू राहिला, म्हणून याला काय म्हणणार तुम्ही, धातू साधित.
परंतु टाक हा शब्द काय, तर हा काय करू राहिला, या वाक्याचा अर्थ पूर्ण करायला काय करू राहिला, मदत करू राहिला, म्हणून याला काय म्हणणार, सहाय्यक क्रियापद म्हणणार. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्हाला असं विचारलं जाईल खाऊनची जात सांगा, त्यावेळेस तुम्ही उत्तर काय देणार, धातू साधित देणार. काय देणार, धातू साधित. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं विचारलं जाईल टाक या शब्दाची जात सांगा, म्हणजे अधोरेखित फक्त टाक खाली असेल, ठीक आहे, तेव्हा तुम्ही या टाकची जात काय सांगणार, तर सहाय्यक क्रियापद सांगणार. काय सांगणार, सहाय्यक क्रियापद. ठीक आहे, ज्यावेळेस दोन्ही खाली म्हणजे बघा खाऊन आणि टाक या दोन्ही शब्दाखाली अधोरेखित असेल त्याच वेळेस या दोघांची जात काय सांगणार, संयुक्त क्रियापद सांगणार. बघा बऱ्याच वेळेस प्रश्न येतोय, खाऊन टाक या दोघांखाली अधोरेखित असेल तरच संयुक्त क्रियापद, खाली टाक खाली अधोरेखित असेल तर तुम्ही त्याला काय म्हणणार, सहाय्यक क्रियापद. आणि खाली खाऊन खाली अधोरेखित असेल तर ते झालं खाली धातू साधित. काय झालं, धातू साधित. हे महत्वाचं वाक्य डोक्यात ठेवा. आणि याच्यातून आपल्याला एकाच कृतीचा बोध होतोय, ती म्हणजे खाण्याची, दुसऱ्या कृतीचा होतोय का नाही, म्हणून हे आहे संयुक्त क्रियापद. परंतु ज्या वेळेस आपल्याला असं वाक्य येईल, बाळ एवढा लाडू खाऊन जा, ठीक आहे, बाळ एवढा लाडू खाऊन जा. आता यामध्ये काय लक्ष द्या, याला संयुक्त क्रियापद म्हणणार का नाही, कारण की याच्यामध्ये दोन कृतीचा बोध होतो, एक आहे खाण्याची आणि दुसरी आहे जाण्याची. या दोन कृतीचा बोध होतो म्हणून याला संयुक्त क्रियापद म्हणता येणार नाही. ठीक आहे, बघा समोरचं वाक्य घेतो, मुले मैदानावर मुले मैदानावर खेळू लागली, मुले मैदानावर खेळू लागली. बघा हे जे वाक्य आहे, वाक्य कोणतं लक्ष द्या, मुले मैदानावर खेळू लागली, यामध्ये खेळू लागली हे संयुक्त क्रियापद आहे. कोणतं आहे, खेळू लागली हे काय आहे, संयुक्त क्रियापद आहे. कारण की आपल्याला खेळू हा जो शब्द आहे हे धातू साधित आहे, कारण की ते काय करताय, फक्त कोणती क्रिया घडली हे सांगताय, म्हणून त्याची जात काय झाली, धातू साधित झाली. कळालं, खेळूची जात काय येणार, धातू साधित. आणि लागली हा शब्द काय करतोय, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करायला मदत करतोय, म्हणून लागली या शब्दाची जात काय झाली, सहाय्यक क्रियापद. ठीक आहे, आणि ज्यावेळेस आपल्याला विचारलं जाईल खेळू लागली या दोन शब्दांची जेव्हा जात विचारलं जाईल त्याला तेव्हा तुम्ही काय म्हणणार, संयुक्त क्रियापद म्हणणार. काय म्हणणार, संयुक्त क्रियापद. त्यानंतर बघा समोरचं वाक्य, ताई रांगोळी काढत आहे, ताई रांगोळी काढत आहे. बघा आता यामध्ये तुम्हाला विचारलं क्रियापद कोणतं आहे, तुम्ही काय सांगणार? काढत आहे हे क्रियापद आहे. कोणतं आहे? काढत आहे हे काय आहे? क्रियापद आहे. आता यामध्ये काय आहे तर बघा काढत हा शब्द काय धातू साधित झाला, कारण की काय रांगोळी काढण्याची क्रिया घडली. कोणत्या शब्दावरून कळतंय? काढत या शब्दावरून. आणि आहे हा शब्द काय करतोय? तो कृती नाही सांगत आहे, तो काय करतोय की या वाक्यामधलं जे धातू साधित आहे त्याला वाक्याचा अर्थ पूर्ण करायला काय करत आहे? मदत करत आहे. म्हणून या आईला काय म्हणणार? संयुक्त क्रियापद म्हणणार. ठीक आहे, ताई रांगोळी काढत आहे, यामध्ये काढत आहे हे जे आहे मग कुठलं क्रियापद आहे? संयुक्त क्रियापद आहे. त्यानंतर दादा गावाला जाणार होता, दादा गावाला जाणार होता. आता इकडे लक्ष द्या, या वाक्यामध्ये तुम्हाला विचारलं कोणती क्रिया घडली तर तुम्ही म्हणणार जाण्याची क्रिया घडली. ठीक आहे, कोणता शब्द सांगतोय तर जाणार हा शब्द सांगतोय, परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण व्हायला मदत कोणता शब्द करतोय तर होता करतोय, बरोबर आहे. मग दादा गावाला जाणार होता किंवा दादा गावाला जात आहे, ठीक आहे, अशा पद्धतीचं वाक्य असेल तर ते काय झालं मग संयुक्त क्रियापदाचं वाक्य. कोणतं झालं? संयुक्त क्रियापदाचं. त्यानंतर जर म्हटलं बघा आजी गोष्ट, आजी गोष्ट सांगत असे, आजी गोष्ट सांगत असे. आता याही वाक्यामध्ये लक्ष द्या, आजी गोष्ट सांगत असे, तुम्हाला विचारलं कोणती क्रिया घडली, तुम्ही म्हणणार गोष्ट सांगण्याची घडली, बरोबर आहे की नाही? मग सांगत हा शब्द ती काय करतोय? क्रिया सांगतोय, परंतु वाक्याचा अर्थ करा पूर्ण करायला मदत कोण करतोय तर असे हा शब्द करतोय. मग सांगत असे काय झालं तर बरोबर आहे संयुक्त क्रियापद झालं. कोणतं झालं? संयुक्त क्रियापद. बघा बाळ एवढा लाडू खाऊन टाक, यामध्ये खाऊन टाक हे आहे संयुक्त क्रियापद, यामध्ये खाऊन हा धातू साधित आहे आणि टाक हे सहाय्यक क्रियापद आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा बाळ एवढा लाडू खाऊन जा हे संयुक्त क्रियापदाचं वाक्य नाहीये. त्यानंतर बघा मुले मैदानावर खेळू लागली, यामध्ये खेळू हा शब्द धातू साधित आहे आणि लागली हे सहाय्यक क्रियापद आहे. त्यानंतर ताई रांगोळी काढत आहे, यामध्ये काढत आहे हे संयुक्त क्रियापद आहे. त्यानंतर काढत हे जे आहे धातू साधित आहे आणि आहे सहाय्यक क्रियापद आहे. दादा गावाला जाणार होता, यामध्ये जाणार हे काय तर धातू साधित आहे आणि होता हे सहाय्यक क्रियापद आहे आणि जाणार होता हे संयुक्त क्रियापद आहे. आजी गोष्ट सांगत असे, यामध्ये सांगत असे हे संयुक्त क्रियापद आहे, यामध्ये सांगत हे धातू साधित आहे आणि असे सहाय्यक क्रियापद आहे. ठीक आहे, त्यानंतर जर म्हटलं बघा आणखी एक वाक्य घेतो, ती जोरात हसू ती जोरात हसू लागली, ती जोरात हसू लागली. ठीक आहे. आता तुम्हाला विचारलं कोणती क्रिया घडली, तुम्ही म्हणणार हसण्याची क्रिया घडली. कोणती घडली? हसण्याची. मग यामध्ये हसण्याची क्रिया हसू या शब्दावरून कळतंय, बरोबर आहे की नाही? हस हा धातू आहे, बरोबर आहे. म्हणून हसू हे झालं धातू साधित आणि लागलं हे झालं सहाय्यक क्रियापद. मग हसू लागली हे काय झालं तर संयुक्त क्रियापद. ठीक आहे. बघा, जर तुम्हाला व्यवस्थित समजत असेल तर व्हिडिओला काय करा, लाईक करत चला, त्यानंतर शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि यामध्ये जर तुम्हाला काही बदल हवे असतील तर तुम्ही कमेंट करून सांगू सुद्धा शकता की अशा अशा पद्धतीनं पाहिजे. ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला समोरची समोरची आणखी एक दोन वाक्य बघू. तो अभ्यास करत नाही, तो अभ्यास करत नाही. बघा, यामध्ये जी क्रिया आहे ती करण्याची, अभ्यास करण्याची, आणि क्रियापद कोणतं आहे तर करत नाही हे क्रियापद आहे. कोणतं आहे? करत नाही. परंतु एकाच शब्द काय करत नाहीये की तोच बघा, जेव्हा एकच शब्द काय करतो, कोणती क्रिया घडली ही सांगतो आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतो. ठीक आहे. जर एकाच शब्द असेल वाक्यामध्ये क्रियापद त्यावेळेस कधीच संयुक्त क्रियापद नाही राहत. ज्यावेळेस दोन शब्द असतील, बघा एक शब्द कोणती क्रिया घडली हे सांगत असेल आणि दुसरा शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करायला मदत करत असेल, त्याच वेळेस काय असू शकतं, फक्त संयुक्त क्रियापद असू शकतं, नाहीतर संयुक्त क्रियापद राहत नाही. मग यामध्ये बघा, करत हे धातू साधित आहे आणि नाही हे काय आहे, सहाय्यक क्रियापद आहे. बघा, सचिन विश्वास ठेवत असे, विश्वास ठेवत असे. आता यामध्ये बघा विश्वास <clears throat> बघा कोणती क्रिया घडली तर ठेवण्याची, विश्वास ठेवण्याची. ठीक आहे, विश्वास ठेवत असे. विश्वास बघा, विश्वासी ठेवायचा असतो, बरोबर आहे, परंतु कोणत्याच व्यक्तीवर पूर्णतः विश्वास हा ठेवायचा नसतो, बरोबर आहे की नाही? जो पूर्णतः विश्वास ठेवतो तो काय होतो, बर्बाद होतो, म्हणजे त्याचं काय, तो संकटातच सापडणार, बरोबर आहे. हा विश्वास दाखवत असते, पूर्णतः कोणत्याही व्यक्तीवर ठेवायचा नसतो, हे महत्वाचा मुद्दा आहे. बघा ठेवत असे, यामध्ये ठेवण्याची क्रिया झाली, बरोबर आहे, आणि असे काय झालं, सहाय्यक क्रियापद झालं. मग ठेवत हे धातू साधित आणि असे हे काय झालं, सहाय्यक क्रियापद. त्यानंतर ती धोका देत होती. ठीक आहे, बघा आता तुम्हाला विचारलं ती धोका देत होती, यामध्ये कोणतं क्रियापद आहे? तुम्ही काय सांगणार? देत होती हे काय आहे? क्रियापद आहे. मग दोन शब्द मिळून क्रियापद तयार झालं, मग कोणतं झालं? संयुक्त क्रियापद झालं. कोणतं झालं? संयुक्त क्रियापद. मग इथं देत हे काय तर धातू साधित आहे आणि होती हे काय? सहाय्यक क्रियापद आहे. बघा विश्वास ठेवला, खाली काय धोका दिला, बरोबर आहे की नाही? त्यानंतर बघा तो जोरात धावत सुटला, तो जोरात धावत सुटला. बघा यामध्ये कोणती क्रिया घडली तर धावण्याची घडली. कोणती घडली? धावण्याची, बरोबर आहे. तो जोरात धावत सुटला, मग यामध्ये धावण्याची जी क्रिया घडली, बरोबर आहे, हा शब्द धावत हा शब्द सांगतोय आणि सुटला हा जो शब्द आहे तो काय सहाय्यक क्रियापदाचा म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करायला मदत करतोय. ठीक आहे, बघा भरपूर वाक्य झाली. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. ठीक आहे.